आणि अर्थातच अतिशय महत्त्वाची बातमी आणि किल्ल्यांवरती प्रेम करणाऱ्या सगळ्यांसाठीच महत्त्वाची बातमी म्हणजे नुकताच यशवंतगडाची विक्री झाली होती हे आपल्याला माहिती आहे. अतिशय दुर्दैवाची गोष्ट होती. ही धक्कादायक बाब जेव्हा आपल्या पुढे आली, झी 24 तासनं सातत्यानं ही बातमी आपल्यासमोर दाखवली की हे अतिशय दुर्दैवी असं आहे. मात्र याच बातमीची दखल आता पालकमंत्र्यांना देखील घ्यावी लागली आहे. अखेर आता पुरातत्व विभाग यशवंतगडाचा ताबा घेणार असल्याची घोषणा पालकमंत्री उदय सामंत यांनी केली आहे. याबाबतची सर्व प्रक्रिया लवकरच पूर्ण केली जाणार असल्याची माहिती देखील उदय सामंत यांनी दिली आहे. 16व्या शतकात आदिलशहानं या गडाची उभारणी केली होती. सातबारा नोंदीनुसार या गडाची मालकी विश्वनाथ रघुनाथ पत्की यांच्याकडे होती. 99 वर्षांच्या करारानं त्यांनी हा गड आंबोळगड येथील राहणारे अरविंद तुकाराम पारकर यांना विकल्याचं धक्कादायक वास्तव माहितीच्या अधिकारात उघड झालं होतं आणि त्यातून भयानक गदारोळ झाला. 2 वर्षांपूर्वी यशवंतगड राज्य संरक्षित करण्याचा प्रस्ताव पुरातत्व विभागातर्फे राज्य सरकारला सादर करण्यात आला होता. मात्र काँग्रेस आघाडी सरकारनं त्याबाबत काहीच कार्यवाही केली नाही. हा प्रकार उजेडात आल्यानंतर याबाबतची चौकशी करण्याचे आदेश रत्नागिरीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिले होते आणि त्याप्रमाणे यावेळेसची अतिशय महत्त्वाची बातमी पालकमंत्री उदय सामंतांनी घोषणा केली आहे की आता यशवंतगडाचा ताबा हा पुरातत्व विभागाकडेच आहे.
आणि हा गड कुठच्याही परिस्थितीमध्ये राज्य संरक्षित किल्ला झाला पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न राहणार नाही. अशा बाबतीतली माझी चर्चा या खात्याचे मंत्री संजय देवतळेंशी देखील झालेली आहे. आणि या सगळ्या व्यवहारामध्ये जर काही गैर झालेला असेल तर त्याची चौकशी देखील स्वतः जिल्हाधिकारी करतायत. पुरातत्व विभागाला देखील मी विनंती केलेली आहे की याच्या पुढे जिल्ह्यातले जे काही किल्ले असतील त्यांचे सातबारे जर प्रायव्हेट लोकांच्या नावावर असतील तर त्याचे देखील व्यवहार महसूल खात्यानं करू नये अशा पद्धतीच्या सूचना मी पुरातत्व खात्याला केलेल्या आहे आणि पुरातत्व विभाग देखील लवकरात लवकर त्यांना ते पत्र देणार आहे.
तर एक अतिशय अभिनंदनीय अशी गोष्ट आहे ही बातमी आपल्या याच्यात आली की अर्थातच गडकिल्ल्यांचं संरक्षण सरकारनं करायला हवं आणि अर्थातच ही बातमी कौतुकास्पद अशी आणि झी 24 तासनं महत्त्वाचं म्हणजे ही बातमी लावून.